IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दैनिक लोकसत्ता, दिनांक 12 मार्च 2025, वार बुधवार. ध्वनिक्षेपकाबाबत प्रार्थना स्थळांनी नियमभंग केल्यास पोलीस जबाबदार, मुख्यमंत्री Devendra fadnavis यांची स्पष्ट भूमिका. ध्वनी प्रदूषण प्रतिबंध नियमाप्रमाणे दिवसा 55 डेसिबल व रात्री 45 डेसिबल आवाजाची मर्यादा घालून देण्यात आली असून रात्री 10 ते सकाळी 6 या वेळेत भोंग्याचा वापर करण्यास बंदी करण्यात आलेली आहे. पोलीसही असुरक्षित. राज्यात गेल्या 3 वर्षात 2410 हल्ले, मुंबई ठाण्यात सर्वाधिक प्रकरणे. जगातील 20 पैकी सर्वाधिक प्रदूषित 13 शहरे भारतात. दिल्लीने जगातील सर्वाधिक प्रदूषित राजधानीचे शहर असल्याचा सन्मान मिळवला, मात्र देशातील प्रदूषणामध्ये 2023च्या तुलनेत 2024मध्ये काहीशी घट झाली आहे. दररोज सरासरी 7 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. आजचे संपादकीय समृद्धीचे स्मारक. लाडकी बहीण योजनेचा खर्च महिला व बालकल्याण खात्याच्या तरतुदीपेक्षा जास्त आणि आरोग्य शिक्षण यापेक्षा 6 पट मोठा, यातून कोणते प्राधान्य दिसते? लोकानुनयाची स्पर्धा अंतिमतः सगळ्यांना आणि मुख्य म्हणजे राज्यालाही जायबंदी केल्याशिवाय राहणार नाही. कुस्ती महासंघावरील निलंबन मागे, क्रीडा मंत्रालयाचा निर्णय, संजय सिंह यांच्याकडे पूर्ण नियंत्रण. भारतीय कुस्तीगीर महासंघावरील WFI निलंबनाचे परिणाम कुस्तीगीरांना भोगावे लागत होते. WFIने आता शासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार काम करण्याची तयारी दर्शवली असून मतदानाच्या अधिकारासह खेळाडू समितीची स्थापना, नीतिमत्ता आयोगाची स्थापना, नोंदणीकृत कार्यालयाचे स्थलांतर, खेळाडूंच्या सुरक्षेसाठी अंतर्गत तक्रार समितीची निर्मिती असे बदल त्यांनी केले आहेत. मनसुख मांडविया, केंद्रीय क्रीडामंत्री. लक्ष्यची संघर्षपूर्ण विजयी सलामी, ऑल इंग्लंड बॅडमिंटन स्पर्धेत प्रणॉय पराभूत. याबरोबरच आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या संपल्या. आजचा प्रश्न, कोणत्या वेळेमध्ये संपूर्णपणे प्रार्थना स्थळावरील भोंग्यावर बंदी घालण्यात आलेली आहे? याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यावेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तसेच IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.